Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
आज आपल्या जेजुरीच्या या औद्योगिक नगरीमध्ये जेजुरी इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनच्या वतीने आपल्या सर्वांचेच आदरणीय लोकनेते पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने क्रीडा संकुल या संकुलाच्या इमारतीचा उद्घाटन समारंभ, त्याचप्रमाणे हबप दादासाहेब सोनवणे बॅडमिंटन कोर्टचा उद्घाटन समारंभ आणि आपल्या या भूमीमध्ये ज्या उद्योगपतींनी आपल्या भागातील अनेक तरुणांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम केलं, त्या सर्वच उद्योगपतींचा पुरस्कार देऊन सन्मान, त्याचप्रमाणे डॉक्टर सुनीलजी जगताप यांच्या माध्यमातून आणि आपल्या बारामती लोकसभेच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाच्या लसीकरणाची सुरुवात असा महिला दिनाच्या निमित्ताने संयुक्तिक कार्यक्रम आज होतोय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम पार पडतोय ते आपल्या सर्वांचेच आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब, मंचकावरती उपस्थित असलेले आणि ज्यांना आताच पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं ते इंडियाना कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर आदरणीय प्रशांत सर हिंगराणीजी, त्याचप्रमाणे आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय शेवाळे बापू, प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सेलचे आदरणीय सुनीलजी जगताप सर, माझ्या अगोदर ज्यांनी विचार व्यक्त केले ते आदरणीय सुदामाप्पाजी इंगळे, आदिनाथ ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक आणि ज्यांना पुरस्कार या ठिकाणी मिळाला ते नितीनजी गांधी सर, माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब, ताज फ्रोझन प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक उत्तमजी दगडे साहेब, जेजुरी नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय दिलीपदादा बारभाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष माणिकरावजी झेंडे पाटील साहेब, काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीपांना, त्याचप्रमाणे अभिजितजी जगताप साहेब, शिवसेनेचे अध्यक्ष, सोमेश्वर कारखान्याचे उपाध्यक्ष माजी उपाध्यक्ष सुधाकरजी टेकवडे साहेब, दत्ता आबा मंचकर्ते उपस्थित, किर्लोस्कर फेरसचे जब्बारजी पठाण साहेब, बर्जर पेंटचे फॅक्टरी मॅनेजर कुणालजी सलाट आणि ज्यांच्यामुळे आजचा हा कार्यक्रम आणि आदरणीय साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला सर्वांना लाभणार आहे. आणि खरं म्हणजे ह्या इंडस्ट्रीची संकल्पना जेजुरी इंडस्ट जेजुरीमध्ये इंडस्ट्री यावी, या ठिकाणी नवीन नवीन उद्योग यावेत, कमी पाण्यावरचे उद्योग यावेत म्हणून चौतीस वर्षामध्ये इंडस्ट्रीचं एक छोटंसं रोपटं त्यांच्या विचारातून आणि त्यांच्या मार्गदर्शनातून या जेजुरी इंडस्ट्रीमध्ये लाभलं. त्यांचं मार्गदर्शन खरं म्हणजे खूप वर्षांनंतर जेजुरीच्या या औद्योगिक वसाहतीमध्ये आपल्या सर्वांना त्या ठिकाणी लाभणार आहे. ते आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे आणि ज्यांच्यामुळे लाभणार आहे ते जिमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर रामदासजी कुटे सर, उपाध्यक्ष पांडुरंगजी सोनवणे सर, कार्याध्यक्ष रवींद्रजी जोशी, सचिव राजेशजी पाटील, माजी अध्यक्ष प्रकाशजी खाडे, शकीलजी शेख, संभाजी जाधवजी, आनंदजी देशमुख, जालिंदरजी कुंभार आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले या सर्व इंडस्ट्रीजमध्ये काम करणारे सर्व कामगार, माता भगिनी आणि सर्व महिला भगिनी. सुरुवातीला सर्वच महिला भगिनींना मी या ठिकाणी जागतिक महिला दिनाच्या खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि तुम्हा आम्हा सर्वांना आज खरं म्हणजे खूप अभिमान आहे की आपण अशा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये राहतो ज्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकसभेच्या खासदार ह्या महिला आहेत आणि केवळ महिला नाही आहेत तर त्या एक चांगल्या संसदपटू की ज्यांना संसदरत्न पुरस्काराने गेली नऊ वर्ष त्या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. आणि संसदरत्न पुरस्कार हा केवळ संसदेमध्ये भाषण करण्यासाठी दिला जात नाही, तर आपल्या भागाचे, समाजातले, समाजामध्ये घडणाऱ्या गोष्टींचे, समाजामध्ये सरकारने काय गोष्टी केल्या पाहिजेत, जनतेची खऱ्या अर्थाने आवश्यकता काय, हे विचार त्या ठिकाणी संसदेपर्यंत मांडण्याचं काम, त्या विचारांना कायद्यामध्ये रूपांतरित करण्याचं काम हे आदरणीय सुप्रियाताई गेली दहा वर्ष पंधरा वर्ष त्या ठिकाणी बारामती लोकसभेच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या प्रतिनिधी म्हणून करतायत. त्यांच्याही वतीने मी या ठिकाणी उपस्थित सर्व महिला भगिनींना जागतिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज खरं म्हणजे आपणा सर्वांनाच आदरणीय पवार साहेबांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन ऐकायचं आहे, पण तुम्ही थोडक्यात खरं म्हणजे सांगू इच्छितो, नव्वदीच्या दशकामध्ये साहेबांनी या ठिकाणी पुरंदरसारख्या दुष्काळी भागामध्ये एम I D सीचं एक छोटंसं रोपटं लावलं. आज या ठिकाणी प्रशांत सरांनी सांगितलं, त्यांचे वडील असताना एक छोटंसं इंडियाना कंपनी साहेब या ठिकाणी उभी राहिली आपण आणलेली. आणि आपण अशा इंडियाना कंपनी असेल, आदिनाथ ॲग्रो असेल, त्याचप्रमाणे आज आपण या ठिकाणी बघत असलेले बर्जर पेंट्स असेल किंवा त्या काळामध्ये उभी राहिलेली I S M T company आणि त्याच्यानंतर I S M T company ज्यावेळेस अडचणीमध्ये आली आणि मला वाटतंय कुटे सर आहेत, सोनवणे साहेब आहेत, सुदामाप्पा आहेत, सगळे आहेत. आम्ही मधल्या काळामध्ये आदरणीय ताईंना म्हणायचो की आमच्या जेजुरी इंडस्ट्रीचं काय होईल आणि एकोणीस वीसच्या काळामध्ये त्या ठिकाणी ताईंनी मला वाटतंय आम्ही म्हटलं आम्हाला माहीत नाही आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत की साहेबांच्यापर्यंत पोचवायचा आम्ही प्रयत्न करतो, परंतु त्यानंतर त्या गोष्टींचा गुंता सुटलेला असतो. आणि त्याच्यामध्ये आज बघितलं तर किर्लोस्कर फेरस या कंपनीने ती कंपनी टेक ओव्हर केली आणि मला वाटतं त्याचं एक पुनर्जीवन पुन्हा एकदा त्या ठिकाणी झालं. तशीच गोष्ट त्या ठिकाणी घडली. दुसरी म्हणजे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायची आहे, दोन हजार अठराला वाल्ह्यामध्ये रयत शिक्षण संस्थेचा कार्यक्रम होता आणि साहेबांचं हेलिकॉप्टर हे त्या ठिकाणी कल्याणी फोर्ट जे आहे त्यांची मला वाटतं गेले अनेक वर्ष एम I D सीमध्ये जागा होती आणि तिथे फक्त हेलिपॅड होतं आणि साहेबांचं हेलिपॅड त्या ठिकाणी उतरलं होतं. आप्पा आपण सगळेच जण होतो आणि इथून वाल्ह्याला आपण गाडीने गेलो. त्यात आम्ही ताईंना सगळ्यांनीच आग्रह धरला की कल्याणी आपल्याकडे जेजुरी एम I D सीमध्ये आली पाहिजे. कधी याचा उहापोह आदरणीय खासदार सुप्रियाताईंनी केला नाही आणि आदरणीय पवार साहेबांनी पण केला नाही, परंतु आज तुम्ही आम्ही सगळेजण बघतोय कल्याणी ग्रुप त्या ठिकाणी पुरंदरमध्ये येतोय. आज फोर्जिंगमध्ये जगामध्ये ज्यांचं एक नंबरला नाव घेतलं जातं असा ग्रुप त्या ठिकाणी जेजुरी इंडस्ट्रीमध्ये येतो. जेजुरीचा चेहरा मोहरा नक्कीच बदलणार आहे. मी निश्चितपणे साहेबांचे मनापासून आभार मानेन की ह्या छोट्या छोट्या गोष्टी निर्माण करत असताना ही छोटीशी रोपटी आज वृक्षांमध्ये तयार झाली आणि आदरणीय साहेब आपण लावलेलं हे इंडस्ट्रीचं रोपटं, जेजुरी एम I D सीचं रोपटं, हे केवळ इंडस्ट्रियलिस्ट या ठिकाणी आले नाहीत. इंडियाना कंपनी अनेक कंपन्या आल्या, परंतु या कंपनींमध्ये काम करणारे आपले बहुजन समाजातील, या भागातील, या परिसरातील अनेक मुलं आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी उदाहरण या मंचावरती बघायचं म्हटलं तर पांडुरंगजी सोनवणे साहेब आहेत, रवी जोशी साहेब आहेत, अनेक या ठिकाणी आनंदजी देशमुख आहेत, या ठिकाणी आदरणीय डॉक्टर कुटे सर आहेत की जी मुलं या एम I D सीमध्ये त्या ठिकाणी कामगार म्हणून लागले आणि आत्ताच्या काळामध्ये त्यांची ओळख ही उद्योगपती म्हणून त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून साहेब खरोखर कौतुक आहे की ही जेजुरी इंडस्ट्री जरी छोटी असली तरी त्या ठिकाणी जेजुरी इंडस्ट्रीमध्ये केवळ कामगारांना काम दिलं जात नाही, तर या ठिकाणी उद्योगपती तयार करण्याची एक छोटीशी इंडस्ट्री सुद्धा जेजुरी इंडस्ट्रीमध्ये झाली आहे आणि त्याची सुरुवात आणि त्याचा पाया आपण त्या ठिकाणी आहात. जास्त बोलण्यापेक्षा मी निश्चितपणे म्हणेल की अनेक मंदिरांची उभारणी आणि अनेक इमारतींची उभारणी आज झालेली दिसते, पण त्या मंदिराच्या प्रत्येक मंदिराच्या उभारणीमध्ये आणि इमारतींच्या उभारणीमध्ये पायाचा दगड आपण झालात आणि म्हणून ती मंदिरं आणि ती इमारती त्या ठिकाणी उभ्या राहिल्यात, याची जाणीव आम्हाला प्रत्येकाला त्या ठिकाणी आहे आणि ती जाणीव ठेवूनच आम्ही इथून पुढच्या काळातही काम करत राहू, ही ग्वाही या ठिकाणी देतो. आज साहेब आपण बघितलं असेल की इंटर कॉर्पोरेट टुर्नामेंटमध्ये सुद्धा आमच्या जेजुरी इंडस्ट्रीजमधल्या अनेक कर्मचारी, अनेक इंडस्ट्रीमधले मॅनेजमेंटचे लोक त्या टीममध्ये होते आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या त्या क्रिकेट मॅचमध्ये खूप चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स त्यांनी त्या ठिकाणी विजेतेपद पटकावलं. साहेब आताही दोन महिन्यानंतर एक क्रिकेटची मॅच आहे दोन महिन्यांमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही पुरंदरची मंडळी निश्चितपणे चांगल्या प्रकारचा विजय पटकावू, एवढंच आपल्याला या ठिकाणी मी सांगतो. पुन्हा एकदा मी प्रशांतजी हिंगोनी साहेब, नितीनजी गांधी साहेब, उत्तमजी झगडे साहेब यांचं मनापासून आभार मानेन. आज इंडियाना कंपनी जवळपास दीड हजार कर्मचाऱ्यांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध करते. नितीनजी गांधी साहेबांच्या माध्यमातून एक हजार कर्मचारी आणि जवळपास त्याच्यामध्ये आठशे महिला, सातशे ते आठशे महिलांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होतोय. हे खरोखर ॲप्रिशिएबल गोष्ट आहे. आदरणीय झगडे साहेब आपल्या जेजुरी परिसरातले पंचक्रोशीतलेच आहेत. ताज फ्रोजन फूडच्या माध्यमातून जवळपास साडेपाचशे कर्मचाऱ्यांना आणि त्याच्यामध्ये मॅक्सिमम महिलांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होतो. अनेक छोटे वेंडर्स ताज फ्रोजन फूडच्या माध्यमातून काम करतायत. अनेक शेतकऱ्यांना ऑर्गॅनिक शेती आणि त्यांच्या उत्पन्नाला ताज फ्रोजन फूडमुळे एक चांगल्या प्रकारचा कन्फर्म बाजारभाव मिळतोय. असे कितीतरी इंडस्ट्रीज साहेब या ठिकाणी उभ्या राहिल्यात आणि कितीतरी उद्योजक, कितीतरी कामगारांना त्या हातभार त्या ठिकाणी मिळालाय. मी या सर्वच जिमाच्या सदस्यांचं त्या ठिकाणी मनापासून कौतुक करेल. आणि आदरणीय आप्पांनी त्या ठिकाणी उल्लेख केला की जेजुरीची इंडस्ट्री शांत आहे, कारण जिमा आणि जिसा सगळे मॅन्युफॅक्चरर्स आणि कर्मचारी ह्यांच्यामधलं कॉर्डिनेशन एवढं चांगलं आहे साहेब की त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं राजकारण आणि आम्ही राजकारणी हे एम I D सीच्या क्षेत्राच्या बाहेर सगळं राजकारण करतो. एम I D सीमध्ये कधीच कुठलं राजकारण करत नाही आणि निश्चित हे एम I D C वाढावी, फुलावी, आणखी रोजगार तयार व्हावा. आदरणीय प्रशांत सरांच्या सारखे अनेक इंडस्ट्रीज या ठिकाणी यावेत और आप एडिशनल प्लांट्स यहाँ बनाओगे, यही अपेक्षा यहाँ मैं करता हूँ.
या ठिकाणी मनापासून कौतुक मला करायचंय ऋतुजा सोनवणे, दीप्ती जोशी, अनुजा कुटेंचं, कारण ह्या नवउद्योजिका या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी आल्यात आणि दुसरी तिसरी पिढी मला वाटतंय आता त्यांच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या समोर येते. आपल्या सगळ्यांना आदरणीय पवार साहेबांचे त्या ठिकाणी विचार ऐकायचे, त्यामुळे जास्त वेळ न घेता आदरणीय आपण सांगितलं तर आहे, पुरंदरमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती खूप बिकट आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये इंडस्ट्रीचं पाणी, आज आम्ही फक्त काही प्रमाणामध्ये इंडस्ट्रीचं पाणी त्या ठिकाणी घेतो आहोत, परंतु मी इंडस्ट्रीला म्हणजे जिमाला आणि जिसाला सुद्धा ॲश्युअर करू इच्छितो की इंडस्ट्रीज पण चालली पाहिजे आणि आजूबाजूच्या परिसरात आज आपल्याला सोर्स नाहीये दुसरा जेजुरी आणि ह्याच्या एम I D C शिवाय, त्यामुळे तो पाणी आम्ही घेतो आहोत, परंतु कुठल्याही प्रकारे इंडस्ट्रीला हॅम्पर होईल अशा प्रकारचं काम आमच्याकडून त्या ठिकाणी होणार नाही. दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये निश्चितपणे आम्ही सरकारला त्या ठिकाणी प्रचंड फॉलोअप करतोय, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या जनावरांच्या खाद्याच्या बाबतीमध्ये, लोकांच्या पाण्याच्या बाबतीमध्ये अजून म्हणावा त्या प्रमाणामध्ये मीटिंग किंवा फॉलोअप किंवा सरकारकडून कुठलंही धोरण निश्चिती होत नाहीये, परंतु जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा आम्ही वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून, कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतायत. आपण सांगितलं तक्रारवाडीला झेंडे साहेबांनी त्या ठिकाणी जनावरांची छावणी सुरू केली अनेक उद्योजकांना एकत्रित घेऊन. इतरही ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो आहोत, खाद्याचे वेगवेगळ्या शेतकऱ्यांना मदत करायचा प्रयत्न करतोय, परंतु या कठीण काळामध्ये सुद्धा निश्चितपणे हाही काळ त्या ठिकाणी हाही प्रसंग आपण सगळेजण एकत्रितपणे लढूयात. ह्या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये साहेब आपले आशीर्वाद आणि आपल्या पाठीवरती थाप आमच्या पाठीशी निश्चितपणे राहूयात. आम्ही सगळी मंडळी खंबीरपणे आणि सक्षमपणे त्या ठिकाणी लढण्यासाठी तयार आहोत, एवढीच ग्वाही या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपले मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि खरोखर आपले शतशः आभार आहेत की एक छोटंसं रोपटं केवळ आपण लावलं नाही तर ते बहरण्याचं, ते वाढवण्याचं, ते जोपासण्याचं काम सुद्धा आपण करतात. आणखी आमची अपेक्षा आहे साहेब की येणाऱ्या काळामध्ये या इंडस्ट्रीजमध्ये आणखी डेव्हलपमेंट आणि वाढ त्या ठिकाणी व्हावी, आणखी इंडस्ट्रीज आपण त्या ठिकाणी आमच्या पुरंदरच्या भागामध्ये आणाव्यात आणि त्याच्यासाठी रेकमेंडेशन करावं, एवढंच या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद आमदार साहेब. यानंतर.